चविष्ट मटकीची भाजी कशी करायची त्याची रेसिपी मी आज दाखवणार आहे. त्यासाठी इथं अर्धा चमचा तेल घालून थोडीशी हळद त्यात घालायची आहे आणि मोड आलेली मटकी घालून थोडंसं मीठ घालून आपल्याला ही मटकी आहे ती 5-10 मिनटं छान अशी स्लो फ्लेमवरती परतून घ्यायची आहे. अशा रीतीने मटकी जर परतून घेतली तर ती चवीला अतिशय टेस्टी लागते. आता एक ग्लासभर पाणी घालून आपण ही मटकी जी आहे ती 10-15 मिनटं स्लो फ्लेमवर उकडून घेणार आहोत. तर इथं आपण वाटण बघूया. त्यासाठी भाजलेले शेंगदाणे, ओलं खोबरं, कोथिंबीर आणि लसूण घेतलेला आहे. तो छान आता लसूण, खोबरं आणि कोथिंबीर हे आपण सर्व एकत्रितपणे बारीक करून घेणार आहोत. तर इथं बघा 10-15 मिनटात मटकी देखील शिजलेली आहे. छान अशी मऊसूत मटकी आपली इथं शिजलेली आहे. आता आपण काय करायचं आहे, मटकी बाजूला ठेवून देऊया आणि त्याच कढईमध्ये थोडंसं तेल घालून जिरा मोहरी घालून घ्यायची आहे. एक बारीक कट करून घेतलेला कांदा घातलेला आहे, कढीपत्त्याची पानं घालायची आहे आणि आपल्याला ह्यात घालायचा आहे बारीक कट करून घेतलेला टमॅटो. आणि टमॅटो छान मऊसूत शिजण्यासाठी थोडंसं मीठ देखील इथं वापरलेलं आहे. छान आता हा टमॅटो तेलामध्ये बघा शिजला जाईल. आता यात मसाले ॲड करूया. मसाले इथं काही आपले घरचेच आहेत तेच घेतलेले आहेत. लाल तिखट, कांदा लसूण मसाला, हळद, घरचा मसाला, गोडा मसाला आणि ह्यात मिसळ मसाला देखील वापरलेला आहे. त्यांनी मटकीची भाजी अतिशय चविष्ट होते. छान तेलामध्ये परतून घेतल्यानंतर आपण हे वाटलेलं वाटण जे आहे ते ह्याच्यात घालून घ्यायचं आहे. वाटणसुद्धा आपण 5-10 मिनटं छान असं तेलामध्ये परतून घेऊया. छान वाटण परतल्यानंतर आपण काय करायचं आहे, जे मटकीचं पाणी आहे ते या मसाल्यांमध्ये घालून घ्यायचं आहे आणि छान मिक्स करून घेऊया. आणि झाकण ठेवून हे मसाले देखील आपल्याला 5-10 मिनटं असे स्लो फ्लेमवरती शिजून द्यायचे आहेत. छान असं तेल सुटलं की आपल्याला यात जी उकडलेली मटकी आहे ती आपण घालून घेऊया. बघा मसाले छान असे शिजले गेलेले आहेत. मटकी घातल्यानंतर छान मिक्स करून घेऊया. आणि आता आपल्याला ह्याच्यात घालायचं आहे गरजेनुसार गरम पाणी. तर इथं मी छोटा ग्लासभर गरम पाणी ह्याच्यात घालणार आहे आणि फक्त ह्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. उकळी काढायची फक्त, जास्त शिजवायचं नाही आहे कारण की मटकी ऑलरेडी आपण शिजवलेली आहे. तर इथं मी कोथिंबीर घालून आपली मटकीची भाजी तयार केलेली आहे. मस्त अशी तर्रीदार मटकीची भाजी चविष्ट पद्धतीने आपण तयार करू शकता. ही तुम्ही भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत, पावासोबत नक्की एकदा अशा पद्धतीने मटकीची भाजी करून बघा. धन्यवाद.